मेवा काढण्याचं काम चालू आहे. बोरे बास, जेवढे लागतील तेवढेच घ्या हा, अजिबात नका जास्त तोडू.
त्याला चोरी बोलतात.
हं.
हे लालसर होत.
बोरच बोलतात, काय बोलतात?
चोरी चालतं ते.
नाही नाही नाही.
Without asking anyone.
झाले का तुमचे तोडून? बघा अजून कुठे तुम्हाला लाल बोरं दिसत आहेत का?
भरपूर आहेत वरती, पण हात पोहोचत नाही हो मॅडम.
बघू किती तुम्ही तोडले. अरे वा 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 वा, भरपूर तोडले की. हां, म्हणजे कसं आहे, तुम्ही इथं कोकणामध्ये आलात का असं बोरं तोडायला आलेला आहात? भरपूर तोडले ननंद भाऊजायांनी. इकडं भाऊजाई तोडती आणि तिकडं ननंद गोळा करती. झाले का तोडून?
सगळं झालं.
ते बघा, हे असं काम चालू आहे बघा.
ते लागतंय हाताला चांगलंच.
आणि तसं धुतल्याशिवाय खाऊ नका.
काटे टोचतात ते.
नाही हो, पण धरलं हात माझ्या ते वरती ते.
काटे टोचतात ते. काठी पाहिजे तो, काठीने आपण असं मारून.
अहो, पाट्या धपा धपा खाली पडेल ते. नुसतं हलवलं तरी पडेल, पण आहे ना ते खालती
हा, काठीने मारलं की.
नको नको, बास.
पडेल.
तुमच्या दोघींनाच खूप आवड आहे. तुम्ही दोघींनी मिळवले ना तेवढे तुम्ही दोघींनी संपवा. आम्हाला का आम्हाला नको या बोरं, आम्हाला कुणालाच नको गाडीमध्ये. फक्त तुम्ही दोघींनी धुवून खा, कारण का तुम्ही त्यासाठी खूप तोडण्याचे कष्ट घेतलेले आहेत नणंद भाऊजायांनी.
काटे टोचले तर हो आम्हाला, हे बघा काट.
I I, खरंच खरंच काटे टोचलेले आहेत. त्यामुळे तुम्ही दोघींनीच दोघींमध्ये ते हे करा, शेअर करा आणि खावा. हा, आम्हाला नको ते.
अहो ना, आवडतात हो ते, ते मस्त होतं लाल.
अहो हो, पण आपल्याला माहिती नाही आहे.
लाल आहे पण काढणार कसे हो?